नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ओले पावटे सोलून घेतलेले आहेत. ज्या शेंगा मिळतात मार्केटमध्ये त्याच इथे मी घेतलेल्या आहेत आणि त्या सोलून घेतल्यात आणि इथे एक वांगं घेतलेलं आहे. तर पावटे आणि वांग्याची झटपट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. अगदी चविष्ट होते ही झटपट रेसिपी. लगेचच फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये एक मोठा चम्मच तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा छान परतून घेतला आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये. ही रेसिपी छान आणि चविष्ट होते. तर काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मच हळद, 2 चम्मच तिखट आणि हे व्यवस्थित मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर इथे मी गोडा मसाला वापरणार आहे. तर गोड्या मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही चेक करू शकता. गोडा मसाल्याने ही रेसिपी अप्रतिम चवीची होते. तर गोडा मसाला यामध्ये जरूर घाला. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर पावटे घालायचे आणि आपल्याला वांगं घालायचं आहे. वांगं घातल्यानंतर हे परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये 1.5 ते 2 वाटी पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून घेतल्यानंतर व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आणि आज आपण पाहणार आहोत ओले पावटे आणि वांगं याची भाजी. तर व्यवस्थित असं एकजीव करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुम्ही पाहताय रंग तर खूप सुरेख असा आलेला आहे. तर ओले पावटे आणि वांग्याची भाजी खूप छान लागते. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून चेक करायची आहे आपल्याला ही भाजी. तर 5 ते 6 मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेते. झाकण काढून घेतल्यानंतर इथे पाहताय भाजी थोडीशी आपली ही शिजलेली आहे, वांगंसुद्धा अर्धेच शिजलेले आहे. तर यावरती आपल्याला परतला आता झाकण ठेवायचं आहे. त्याआधी हे व्यवस्थित असं एकजीव करायचं आणि यावरती परतला झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 मिनिटासाठी झाकण मारूनच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर ही शिजवून घ्यायची आहे भाजी. आता 5 ते 6 मिनिटांनंतर आपली भाजी छान अशी इथे शिजलेली आहे. झाकण इथे काढून घेतलं आहे आणि इथे पाहताय मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. वांग पटकन शिजल्या जाते आणि आपले जे पावटे आहेत ते सुद्धा छान असे शिजलेले आहेत. आणि ओले पावटे आणि वांग्याची भाजी अप्रतिम चवीची होते. तुम्ही 2 ते 3 भाकऱ्या या भाजीसोबत जास्त खाल एवढे मी 100% सांगते. खूप चविष्ट होते ही भाजी. आणि यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही भाजी तुम्ही टिफिनला बनवून देऊ शकता किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही ही भाजी बनवून देऊ शकता. एवढी चविष्ट तयार होते. कोकणामध्ये गोडा मसाला घालून ही भाजी जरूर बनवली जाते. तर एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून बघा, खूप छान लागते. ओले पावटे आणि वांग्याची भाजी, ही भाजी तुम्ही भातासोबत खा किंवा चपातीसोबत खा, एक घास तुम्ही जास्तच खाल. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.